मित्रांनो, तुमचीही तूर जर पाण्यावर आली असेल आणि जरी तुमच्या जमिनीमध्ये थोडासा ओलावा टिकून असेल तरीही निदान दोन तीन तास तुम्ही पाणी द्या. याचा फायदा काय होतो तुम्हाला मी दाखवतो. आता तुम्ही बघू शकता की इकडे जी तूर आहे आपण हे बारा फुटावर याची लागवड केलेली आहे आणि एक साधारणतः चार महिने कंटिन्यू पाऊस होता, त्यानंतर मधात खूप सारा ब्रेक झाला आणि तरी ही जमीन ओली निघली. म्हणजे आपण जेव्हा याच्यात रोटर केलं तर त्याच्यामध्ये ही जमीन ओलीच होती. तर कित्येक लोकांचं म्हणणं पडलं की याच्यामध्ये आता काही एक गरज नाही याला पाणी द्यायची, परंतु आपण काय केलं की साधारणतः तीन चार तास याला पाणी दिलं आणि त्याचा बेनिफिट काय झाला म्हणजे याचीसुद्धा लागवड आणि इकडे तुम्ही हा जो कोरा प्लॉट म्हणजे कसं म्हणता येईल की कोरडवाहूचा प्लॉट, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघा की याला पाणी दिलेलं नाही आहे आणि पाणी न दिल्यामुळे तुम्ही बघू शकता की याला पाहिजे तसे फुटवे नाही आहे. तसं पाहिलं तर ह्या दोन ओळी आहे, म्हणजे इकडून एक आहे आणि तिकडून एक आहे आणि तेच जिथे आपण पाणी दिलेलं आहे तुम्ही तिचा म्हणजे कशा पद्धतीने फुटलेली आहे ते तुम्ही बघू शकता. आता एवढी म्हणजे ही तूर आणि ही तूर जेमतेम सारखीच होती, परंतु काय झालं की आपण एक साधारणतः तीन चार दिवस झाले याला पाणी दिलं तर त्यामुळे हा जो फरक आहे हा आपल्याला जाणवू लागला. म्हणजे याला भरपूर सारे फुटवे भरले आणि पाणी दिलं तर त्यामध्ये आपण काय केलं की त्याच्यात युरिया वापरला, म्हणजे आपली वाढ त्याचबरोबर जे पिवळसरपणा आहे तो सगळा निघून जाण्यासाठी, तर त्याचा खूप सारा बेनिफिट झाला. तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने तो बेनिफिट झाला. याला असं वाटत होतं की हे अशा पद्धतीने तूर फुटणारच नाही. आता याच्यात अंतर पूर्ण बारा फूट आहे. आता आतमध्ये जर गेलं तर अजून विरळ ही तूर आहे, परंतु असं दोन दोन तीन तीन दाण्याची लागवड आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण असं हे तुम्ही बघा, पूर्ण आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा पद्धतीने हे फुटलेली आहे. इथं इथं आता ही कणावर आलेली आहे आणि एकाच झाडाला प्रचंड असे खूप सारे खूप सारे फुटवे इथं पाहायला मिळतात. तुम्ही पूर्ण बघा. आणि आतमध्ये सुद्धा आपण गेलो म्हणजे इकडे तर असं होतं की असं वाटत होतं की इकडे तूरच नाही आहे, तरीही खूप सारे आणि युरियाने काय झालं की ते अजून अजून ग्रोथ त्याची होत आहे. म्हणजे एकदम छोटं जरी रोपटं असलं आता हे तरी याला आता पाच सहा पाच सहा आणि अजून याला फुटतील. अजून एकदा आपण याच्यामध्ये पाणी सोडणार आहोत. तर अशा पद्धतीने ही हा जो फरक आहे हा जाणवतोय. त्यामुळे तुम्हालाही कोणी म्हणत असेल की तुम्ही पाणी देऊ नका किंवा काय नाही, तर मोजून दोन तीन तास किंवा त्यापेक्षा कमी असं तुम्ही पाणी द्या. आता हा जो विषय आहे हा आधीच झालेला आहे, म्हणजे जास्त पाणी झालं होतं त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या.
आणि आतमध्ये जसं जसं आपण जाऊ तसं ही चांगली अजून होत आहे. म्हणजे ही एक ओळ, त्यानंतर ही एक ओळ, ह्या दोन ओळी सोडल्या तर तिकडे आपली तूर अजून चांगली आहे. एकंदरीत खत व्यवस्थापन करण्यासाठी तुम्ही पाणी द्या. तुम्ही बघू शकता की इथं आता याला बऱ्याचशा ब्रांचिंग पडतील आणि जी याची उभी उभी पाण्यामुळे वाढ झाली होती ती तुम्हाला मी दाखवतो की कशा पद्धतीने आता खालनं त्याला बारीक बारीक असे फुटवे. आता इथं बघा की इथनं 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 असे हे याला फुटतील आणि चांगल्या पद्धतीने याची ग्रोथ होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी होतील. त्यामुळे जर तुमचीही तूर पाण्यावर आली असेल, थोडं लेट होईल. म्हणजे काय होईल की जर तुम्ही पाणी दिलं तुरीला तर त्याला साधारणतः एक पंधरा दिवसाचा कालावधी जास्त लागेल. परंतु ह्या गोष्टी करा. दुसरं पीक तुम्हाला जर नंतर घ्यायचं असेल तर ते पीक लेटही होते आणि काय होते की त्यामुळे आपली जमीन लवकर तयारही होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून जर तुम्हाला तुरीचंच उत्पन्न चांगल्या पद्धतीने घ्यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करणे अनिवार्य आहे. अशा पद्धतीने जो फरक तुम्हाला मी दाखवला तो हा दिसतो. दुसरी गोष्ट, तुमच्या पिकावर जर कुठला रोग असेल तर फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु केव्हा, जेव्हा कण अवस्था आणि त्याच्या पुढे. आता तुम्ही बघू शकता की आपली ही तूर कण अवस्थेमध्ये आलेली आहे. आता येत्या दोन तीन दिवसामध्ये आपण ह्याची फवारणी घेणारच आहोत. कुठंच एखादं दोन तुम्हाला फुल दिसते आणि ते म्हणजे पूर्ण अशी ब्रँचिंग लांब लांब असे तोर त्याला निघतील. त्यामुळे अजून कुठल्याच पद्धतीने आपल्याला घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने संपूर्ण शेतातील अशी आपल्याला इथनं तूर दिसते. आता याच्यात अंतर आपण जास्त ठेवलेलं होतं, कारण आपल्याला जे ठिबकवरती जोडणी करताना फक्त आठ फूट किंवा बारा फूट हेच ऑप्शन होतं, त्यामुळे आपण याच्यामध्ये बारा फूट ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मधामध्ये आपला काहीतरी लागवड करण्याचा हेतू आहे, परंतु तो सक्सेस होणार नाही असं आपल्याला वाटते, त्यामुळे आपण त्याच्या मागे लागणार नाही. यालाच तुरीला एक दोन तीन पाणी देऊ आणि हेच फुटवे आपल्याला भरपूर असे फुटले तर मधात जर दोन तीन फूट किंवा चारही फूट जागा सुटली तरी आपण काही टेन्शन याच्यामध्ये घेणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढच्या वर्षी आपण थोडं लवकर याचं नियोजन करू. म्हणजे यावर्षी काय झालं की आपण सतरा जून, सोळा जून किंवा पंधरा जून या तीन दिवसामध्ये आपण लागवड केली होती, परंतु पुढच्या वर्षी आपल्याला एक जूनलाच याच्यामध्ये तुरीची लागवड करायची आहे. अत्यंत चांगल्या गोष्टी आहेत ह्या पारंपरिकपेक्षा. पारंपरिक जेव्हा आपण लागवड करतो तर त्याला कितीही तुम्ही नंतर पाणी दिलं तरी तुम्हाला एकरी सहा क्विंटलच्या वर उत्पन्न होणार नाही. परंतु जर अशा पद्धतीने तुम्ही लागवड केली तर कुठंही आठ दहाच्या वरच तुम्हाला उत्पन्न होईल. कारण जी तुम्ही लागवड करतात तर ती कपाशीमध्ये ज्या प्रकारे आपण तूर लागवड करतो तशाच पद्धतीने लागवड होते. आता याच्यामध्ये टोटल आपल्याला सोळा वया लागलेल्या आहेत, बसलेल्या आहेत आणि सोळामध्ये आपल्याला एकंदरीत सोळा क्विंटल उत्पन्न होईल असं आपली आशा आहे, कारण आपण दीड एकर हा प्लॉट आहे पूर्ण. आणि विशेष म्हणजे बऱ्याच ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपली तूर ही जुटलेली आहे. कुठं कुठंच हे जे तुम्हाला दिसतंय तर इथं काय झालेलं आहे की अति पाण्यामुळे किंवा पहिलंच जेव्हा लागवड केली तर सोयाबीनच्या एकदम जवळ ह्या गोष्टी आल्यामुळे त्याची वाढ किंवा निचरा न झाल्यामुळे बरेचसं मर आपल्याला इथं पाहायला मिळते. नाहीतर कुठंच आपण म्हणजे आपली तूर कुठंच खराब नाही आहे. आपण याच्यामध्ये काय काय गोष्टी केलेल्या आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेल्या आहे. म्हणजे मर रोख रोखण्यासाठी ट्रायकोडर्मा त्यासुद्धा गोष्टी आपण वापरलेल्या आहे. परंतु खर्च तुरीसाठी आपल्याला अत्यल्प आहे. म्हणजे जर सुरुवातीला सांगायचं झालं तर आपल्याला ह्या दीड एकरामध्ये फक्त आणि फक्त दीड किलो बियाणं आपण वापरलेलं आहे. म्हणजे तीनशे रुपये किलो आणि ते वरचे दोनशे म्हणजे साडेचारशे रुपयामध्येच आपलं याच्यात लागवड तुरीची झालेली आहे. त्यानंतर आपण एक जे खत सोडलं होतं ते पाचशे रुपयामध्ये एकोणीस एकोणीस एकवीस किसान कंपनीचं सुरुवातीला, तर ते त्याच्यामध्ये आपलं पाच एकर झालं होतं पाचशे रुपयामध्ये. म्हणजे असं जर पकडलं तर याच्यामध्ये कुठलाही असा खर्च नाही आहे. झाला तर रोटर मारणे किंवा दोन शेंडे खुडणी करणे आणि इतर गोष्टी, बाकी कुठलाच नाही. त्यामुळे तुरीचं पीक जर तुम्हालाही घ्यायचं असेल किंवा तुम्ही घेत असाल तर तुमचं कसं आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. ह्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओचं टायटलच असं आहे की आपण तूर पिकाला आत्ता सद्य परिस्थितीमध्ये पाणी द्यावं की नाही द्यावं, अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. पुन्हा एकदा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.